काय ग अर्पिता?
तुम्हाला कडुलिंबाच झाड माहिती आहे?
कडुलिंबाचं झाड?
हम्म.
अगं अर्पिता, मी शब्द ऐकला होता बरं का, पण कडुलिंब काय मला माहित नाही अगं.
बरं. लिंब किती प्रकारचं असते तर ती सांगा मला.
लिंबाचा प्रकार होय?
हम्म.
मला ते एक माहित आहे बघ तेवढा.
हा.
ते लिंबाचं एक झाड असतंय आणि त्या झाडाला फांद्या असते त्या, आणि ती फांद्याला तसलं ती ही येतंय, तुरा येतंय.
हा. ऐका, तीन प्रकारचं लिंबू असते तर कडू लिंब आणि लिंबू असते आणि आपला खायचा लिंबू असते.
हां. हां. हां.
ते विचारलं होतं तुम्हाला.
हां. असं म्हणते होय.
हा.
ती कडुलिंब कसलं असतंय?
कडू लिंबू आहे.
हां, त्याची पानं कडू लागते ते काय खायला?
त्याचा. हा.
आणि हे लिंबू कसलं असतं? ते मोठं तसलं मोसंबी असते त्याला म्हणते ती काय?
हा.
लगा लगा लगा, मला माहितीच नव्हतं अर्पिता. त्याला लयदा बघितलंय बरं का मी, पण मी त्याला मोसंबी समजायचो अगं, आणि खायला गेलो तर आंबटच लागायचं.
दिलं असतं तर सगळं खाऊन टाकलं असतं कडू लिंबापासून पाक लिंबू पर्यंत.
पण.
पण लक्षात राहत नाही काय.